संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने हाहाकार उडवला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्व देवस्थानांनी पूरग्रस्तांना यथाशक्ती मदत करावी असे आवाहन केले आहे. त्यालाच प्रतिसाद म्हणून आत्ताच मंदिरे समितीच्या सर्व सन्माननीय विश्वस्तांनी एकमुखी निर्णय घेतला की पंढरपूर क्षेत्र व परिसरातील सर्वांना फूड पॅकेज व लाडूचा प्रसाद द्यावा व हा पांडुरंगाचा आशीर्वाद म्हणून द्यावा व पांडुरंगाला प्रार्थना करावी की लवकरातल्या लवकर ही परिस्थिती निवळावी. त्यासाठी आज एकमुखाने निर्णय घेऊन सर्वांना आज लाडू व फूड पॅकेज देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जिथे जिथे प्रसंग जर असेल व आम्हाला जिल्हा प्रशासनाने जर सांगितलं की इथे मदतीची आवश्यकता आहे, मंदिरे समिती निश्चितच त्यांनाही मदत करण्यास मागे पुढे सरकणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री यांना प्रतिसाद देऊन आज सर्व मदतीस श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समिती श्री क्षेत्र पंढरपूर ही तयार आहे. रामकृष्ण हरी.